जय भीम. संध्याकाळी माझी चहा झाली होती पिऊन, तरी पण मी चहा बनवत होती, कारण की आयुषच्या पप्पांना प्यायची होती चहा सोबत आणि मी पण चहा पिऊन घेतले. आयुषचे पप्पा मुलांना तयार करत आहेत, कारण की आम्हाला बाहेर जायचं. सोनांश नाही येत होता, तो त्याच्या आजीकडे घरी राहत होता, कारण तिघं मुलं घेऊन जायचं पॉसिबल नाही राहत ना बाहेर कुठं. तर आम्ही दवाखान्यात जात होतो. माझ्या डिकरा आहे ना, त्याच्या मुलगाला ऍडमिट केलं होतं, तब्येत खराब होती, याच्यामुळे त्याला पाहायला जात होतो. दवाखान्याच्या मध्ये शूटच करता आलं नाही, कारण तिथे ना मोबाईल अलाउड नव्हता, सर्वांचे मोबाईल सायलेन्स होते. आमच्या दवाखान्याच्या बाहेर मस्त कचोरी आणि वडापावचा स्टॉल होता. मस्त गरम गरम मुलांसाठी कचोरी आणि वडापाव घेऊन घेतला. बाहेर आलो जे म्हटलं तर सकाळसाठी भाजी पण घेऊन घेते. मस्त वटाणे दिसले तर घेऊन घेतले, कारण 2-3 दिवसा पहिले वटाण्यांना भाव इतका होता, आज थोडे स्वस्तामध्ये भेटले. आयुष बाहेर फिरून इतका दमून आला होता, त्यांनी चप्पल पण नाही काढली, डायरेक्ट आथरून मध्ये जाऊन झोपून गेला. त्याच्या आजीचा मोबाईल घेतला आणि कोणासोबत बात करत होता काय माहित, आणि चड्डीत पण सू केली होती त्याने. मुलांचं झालं होतं वडापाव खाऊन. त्यानंतर मी बसली माझी फेवरेट वस्तू खायला, म्हणजे कचोरी. आणि मी ना मेडिकल मधून तेल पण आणलं होतं, तिथं पण काही शूट केलं नाही. माझे केस खूप गळतायत, याच्यासाठी मी केश किंग तेल आणलं होतं लावायसाठी. हे तेल आहे ना मी पहिली वेळेस यूज करते, बघते आता याचा रिझल्ट काय आहे काय नाही. त्याच्यानंतर मी लागली स्वयंपाकला. आज मस्त साधे सिंपलच बेत होता आमच्याकडे, कढी आणि खिचडी. सर्वात पहिले मी राई टाकून घेतली, त्याच्यानंतर जिरं, कढीपत्ता. दही काही भेटली नाही, याच्यामुळे मी ताकाचीच कढी बनवत होते. आमच्या घरात आहे ना सर्वांची फेवरेट आहे कढी खिचडी. तर सर्वात पहिले मी मिरच्या आणि लसूण टाकून दिला, चांगलं फ्राय करून दिलं. बेसन कालून ठेवलं होतं ताकात, ते पण टाकून दिलं. आता 15-20 मिनिटात कढी शिजून, कढी पण झाली होती. कढीला जितकं शिजू दिलं ना तितकं चवीला छान लागते, खरंच खूपच छान झाली होती. त्याच्यानंतर घेतली बाजरीची भाकर करायला. आम्हाला कढी खिचडी आवडते, पण आयुषच्या पप्पांना आवडते बाजरीची भाकर आणि कढी. चला मग मिनी ब्लॉग इथे जॉईन करते. बाय.